गणपती बाप्पा मोरया. पन्नाशीच्या पुढचे सर्व पुरुष या बाबतीत नक्कीच आनंदी आहेत. ते म्हणतात, तीन चांगल्या गोष्टी आमच्या आयुष्यात सुदैवाने लवकर झाल्या. मॅगी यायच्या आत आम्ही मोठे झालो, व्हॉट्सअप यायच्या आत आमचं शिक्षण झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोबाईल यायच्या आत आमचं लग्न झालं. एक बाई रोज बँकेत यायची आणि कोणतंही काम न करता एकाच जागेवर बसून राहायची. बँकेतल्या मॅनेजरच्या ते लक्षात आलं. मॅनेजरने त्या बाईला विचारले, तुमचं इथे नेमके काय काम आहे? तुम्ही रोज बँकेत का येता? बाई, मला घरी काहीच काम नाही. मी तुमचा कर्मचारी वीरूची बायको आहे. विराट, जडेजा आणि रोहित यांच्या बायका जशा त्यांच्या नवऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी स्टेडियममध्ये जातात, तशीच मीही माझ्या नवऱ्याला प्रोत्साहन देण्यासाठी येथे येते. वीरू, अरे यार, तू आयफोन फिफ्टीन विकत घेतलास का? अज्जू, नाही यार, बॅटरीवरची स्कूटर घेतलीये. आता मला ज्याच्याशी बोलायचं आहे डायरेक्ट त्याच्या घरी जाऊन बोलतो. दोन फायदे होतात, खर्च पण कमी होतो आणि चहा नाश्ता पण मिळतो. आज रात्री खूपच थंडी वाजत होती. मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि मी डिसेंबरचं नाव बदलून एप्रिल ठेवलं. हे joke जर तुम्हाला आवडले असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि photography is my passion या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.